एक टाइमला ती एक टाइमला.
टाइम काय दोन टाइम.
कधी बसतो सांग?
चला मग ती खरसुंडीला येणार ती. आता नवा निघाली ती.
आता आता गर्दी कमी झाली.
सांग की.
पोरांची आम्हाला चला म्हणते.
ते आता पुढे कशाला गेलं?
चार चाकी आहे की हो.
आहे का? अहो, काय कुठून गेलं बियन होत आहे, मग जाऊ द्या.
ती नको म्हणते ते की.
ना ना होय.
त्यांचा जीव आहे हा.
त्याच्यावर तर जीव आहे असं. काय बरं.
तर आज आहे खरसुंडीची यात्रा. दुपारी ऊन असतं, त्यामुळे आम्ही दुपारी गेलो नाही, संध्याकाळी चाललो आहे, कारण दुपारी तसं देवाचं दर्शन तर होत नाही. ऊन असतं ते असतं, गर्दी भयंकर असते. तर संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही गेलो, त्यावेळी आम्हाला पोचायला 7 वाजल्या. त्यावेळेला बऱ्यापैकी गर्दी कमी झालेली होती, पण परत आमचं दर्शन झाल्यानंतर 8पासून परत गर्दी वाढली. आणि कसं उन्हामुळं लोक शक्यतो संध्याकाळच्या वेळेलाच यायचा प्रयत्न करतात, कारण त्यावेळेला मग दर्शन तरी होतं. कारण एवढं आता आमचं एक जवळ आहे ठीक आहे, पण जे लांबून येतात तेवढं लांबून यायचं आणि ते परत दर्शन नाही म्हटल्यावर ते नको वाटतं म्हणून. आणि काही जण असेच येतात की फक्त त्याचे सासणं असतात, तर त्याचंच दर्शन किंवा गुलाल खोबरं उधळलं जातं, तेच करून जातात, दर्शन होतच नाही मग यात्रे दिवशी. तर व्यवस्थित असं दर्शनसुद्धा झालं होतं. आणि आजची ही यात्रे दिवशीची ही पूजा अशी होती. तर ही आमची 17वी anniversary. येता येता केक घेऊन आलो. तर हा रसमलाईचा होता, रसमलाई फ्लेवरचा.
मुरला जरी वारलं तर जायचं.
कशाने?
आजारी होतो.
हा माझा भाऊच की नुरुल्ला. मग करू का चपाती?
नको, ह्यांच्या पुरते तर दोन आता.
ते तर काय म्हण घेऊन.
हॅपी
हॅपी anniversary बस.
तुझ्या काय anniversary?
चपाती होते वेळी तीच खायला लागली.
कधी खाई मळलेली आहे नाही आधी.
ह्यात नुसती क्रीमच आहे, पाव बी काय?
बरं आवर.
इकडे नाही का इकडे.
जान्हवी जान्हवी, त्याचा ते कसं येतंय त्याच्यात मूर्खा.
चांगली येते साईड मला उठू दे.
जान्हवी, तुझ्यामुळे सगळं खराब होतंय.
Excuse me, I am उठून चांगलं दिसतं ते तुमच्या विषयात.
व्हिडिओ बंद करू का आता? फोटो घेऊ?
नाही, चालू असेल.
बस की जान्हवी खाली सर.
बरं घे त्यातच, पण त्यातला येत नाही, कॅमेरा पुसून घे.
मी देतो ग तो.
बरं घे. तर इथं आज जेवणामध्ये ह्याची डाळ बनवायची होती, म्हणजे आपण वरण बनवतो पण ते न बनवता तिखट डाळच बनवते मी. मसाला संपलेला होता, तर जास्तीचा मसाला असतो साठवणीचा, तो मोठ्या भरणीत ठेवलेला आहे आणि लागेल तसा मग छोट्या भरणीत काढून तो वापरतो. आणि ह्या भरणीचं झाकण तुटल्यामुळं ह्याला असं बांधून ठेवावं लागते. आणि मसाला कसा आपण स्टीलच्या डब्यात भरला तर त्या डब्याला होलं पडतात आणि डबा खराब होतो आपला, त्यामुळं शक्यतो अशा भरण्यामध्ये, चिनी मातीच्या ज्या भरण्या असतात त्यामध्ये व्यवस्थित राहतो. तर इथं मी मटकीची उसळ केलेली आणि डाळ लावलेली होती. डाळ कुकर पण थंड झालेलं आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता मुलांचा डबा नसल्यामुळं सगळा स्वयंपाक एकदाच होतो. आणि डबा असला की कसं सकाळी डब्यासाठी परत दुसरा असं होत होतं. तर तेलामध्ये जिरं मोहरी टाकून कांदा, कढीपत्ता, त्यामध्ये कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून परतून घेतलं की कांदा पटकन गुलाबी होतो. नंतर यामध्ये हळद टाकलेली आणि सांबार मसाला टाकला की जी डाळ आहे आपली ती छान होते. आणि रेग्युलर काळं तिखट टाकलं. टोमॅटो डाळीसोबतच टाकलेला होता, हिंग, टोमॅटो आणि हळद त्यामध्ये टाकलेली होती. त्यामुळे आता फक्त कांदा भाजून घेतला आहे. तर टोमॅटो पण हे आता असं डाळीला थोडंसं पाणी कमी पडलं, तर आता वरून जेवढं हवं तेवढं आपण गरम पाणी यामध्ये टाकू शकतो. सुकी मिरची असेल तर आपण फोडणीत टाकू शकतो, एखादी असेल तर. आता माझ्याकडे नव्हती. तर डाळ पण तयार झालेली आहे आणि चपात्या करून घेतल्या. आणि आता परत मला खीर बनवायची होती. आता शेवाळ्याची खीर कशी सगळ्यात सोपी आणि पटकन होणारी आहे. आणि आता इथं वरून थोडंसं तूप टाकलं आणि डाळीला थोडासा गूळ टाकला की कसं पित्त तुरीच्या डाळीने पित्त होतं, मग ते जास्त होत नाही आणि डाळीची चवसुद्धा छान लागते गूळ टाकल्यामुळे. किंचितसा थोडासा गूळ टाकायचा. तर इथं खिरीसाठी ना कढईमध्ये तूप टाकून जे काही ड्रायफ्रूट, आता काजू, बदाम आणि चारोळे घेतलेले ते परतून घेतलं. आणि मग यामध्ये ह्या भाजक्या शेवाळ्या असतात ज्या खिरीसाठीच्या, तर त्या त्या टाकून शेवाळ्या चांगल्या भाजून घ्यायच्या. तुपामध्ये ह्याचा अजून कलर चेंज होईपर्यंत, ह्या भाजलेल्याच असतात तरी पण आपण तुपात भाजल्या ना व्यवस्थित खीर छान होते. आणि बऱ्याच जणांचं असं मी ऐकलं की हे अशी खीर फुटते, तर अशा पद्धतीने मी नेहमी करते, कधीच खीर फुटत नाही. ह्यामध्ये मनुके वगैरे आंबट असं काय टाकायचं नाही शक्यतो. ड्रायफ्रूट आणि ड्रायफ्रूट काजू बदाम होते ते पण मी धुवून घेतलेलं होतं, धुवून मग ते कट केलं होतं. आणि पाणी कसलंच वापरलेलं नाही, दूधच आहे सगळं. आता किती खीर करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही दूध टाकू शकता. साखर पण टाकून घेतली. ह्या खिरीला थोडीशी कमी साखर लागते. आणि छान अशी शिजवून घेतली. ही खीर तयार झाली. आता बंद करायच्या वेळेला मग वेलची पावडर टाकायची आणि बंद केल्यानंतर किंचितसं मीठ टाकायचं. आता मीठ ऑप्शनल आहे, दुधासोबत टाकू नये म्हणतात, पण हे शेवाळ्यामध्ये थोडंसं मीठ अगदी एवढंसं मी यामध्ये टाकलेलं आहे. मिठाने चव थोडीशी चेंज होते परत खिरीची. आणि बंद केल्यावर टाकले ना खीर पण आपली फुटत नाही. आता ही खीर शिजून तयार झालेली आणि थोडीशी थंड झाली काही अजूनच छान लागते. आता कोणाला गरम आवडते, कोणाला थंड आवडते. तर असं होतं आजचं सकाळचं जेवण. नंतर सगळ्यांना म्हणजे करत करतच जेवायला पण द्यायचं चालू असतं. भात आता ना उन्हाळ्यामुळं काय होतं आहे, रात्रीचा भात राहिला की तो खराब होतोय, त्यामुळं आता सकाळचा भात करायला सुरू केलं आहे, संध्याकाळचा करत नाही. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.